आपली टेम्पो कंपनी लावतो, मग तसा तिकडे जातो. पहिले धंद्या पाण्याचं पण करायला लागतं, नाही तर लोकांना वाटायचा हे मॅचिंग होत असतं. इकडं जत्रा भरले नाही मंदिर बघा कसा फुल पब्लिक.
आमची गडबड झाली, आता तिकडे मॅच लागली आणि आता आम्हाला अजिबात टाइम नाही राहिला. पटापट चाललो आम्ही.
त्यांना वरती जागा कमी पडेल, कारण हायवा कॅचसाठी रोशनजी मोरे पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे.
चार भाकरी खाऊला बेरडी, चार भाकरी ऍसिडिटी झाले.
एक याला थंडी भरले, त्यांनी या शिंगा खायला घेतल्या गरम गरम.
सचिन मोरेसाठी हजार रुपयाचं पारितोषिक. आणि शेवटच्या चेंडूवरती ज्यांना षटकाराला बोल्ड करताना हा सामना जिंकला त्याच्यासाठी देखील पाचशे रुपयाचं पारितोषिक.
याला इकडं गरमी झाली आणि थंडा प्यायला घेतलं.
हाय गाईज, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे Fun with Aniket Vlogs या चॅनलवर. तर आजचा विषय असा आहे का आपण चालले आहोत जत्रेला आपल्या मामांची इथं बेलवलीला. तर त्याच्यानंतर मॅच पण आहे आपली आज, तर मॅचला पण जाईल. तर कसं काय होतं तर तुम्हाला दाखवतो, बघत राहा. तर गाईज आता आम्ही टेम्पो काढली, आपली टेम्पो कंपनीला लावतो, मग तसा तिकडे जातो. पहिले धंद्या पाण्याचं पण करायला लागतं,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? पैसा ही पैसा होगा. मस्त.
नाही तर लोकांना वाटायचा काही मॅचिंग होत असतं. मग छोट्याला घेतला आणि निघलो आम्ही टेम्पो घेऊन. आता कंपनी निघतो. गाईज आता आपण इकडे वेअर हाऊसला पोचलो. गाईज आता आम्ही इथं पोचले आहो. टेम्पो आता इथं लावताव. इथं आपली टेम्पो आहे वेअर हाऊसला. यो गोडाऊन. इथं आपली आता टेम्पो भरायला लावताव आणि मी जाताव तिकडं जत्रेला भरून ठेवतील. आणि आम्हाला न्यायला मुकेश मडवी आलेला आहे, बघू शकता. यान बसले आता. तर गाईस निघलो आता आम्ही पहिले जत्रेला, मग जाऊ मॅचला. काय बोलशील रे बी?
पहिले जत्रेला जाऊ इथं बेलवलीला, मग नंतर जाऊ मॅचला वावरल्याला.
हा
आज बरेच दिवसांनी चालले आम्ही खेळायला, तेरा चौदा दिवसां. जरा किस्मत साथ देऊ दे आज.
शंभर टक्के. तो डायलॉग काय, किस्मत मेहरबान के काय पेरबान बोल.
किस किस्मत मेहरबान तो गदा पेलवान.
आता आम्ही गाडीशी उतारलो आणि मग आता जाता तिकडं मामांची तर घरी, मग दाखवतो तुम्हाला. चालू चालू आम्ही आता लय दमले आहोत. काय बोलशील रे बी?
दोन किलोमीटर लांब गाडी लावले, इकडं दुनिया भरची जागा भरले, चालून चालून फॅफरा फुटली.
हा आता दमले आलोय आम्ही, घाम फुटले. आता तो चार भाकरींचा मान देल.
पार आवरे आवरे थंडीन घाम फुटले बा. आता बघू तिथं गेल्यावर सोय आमची जेवणाची आणि त्याची मामाशी इथं बघू आता कसा काय.
हा
आता जास्त चालल्या बदला तर जेवण थोडा जास्त चालेल.
इकडं जत्रा भरले, नयो मंदिर बघा कसा फुल पब्लिक. यातल्या जेवाला कसं निंबू निपल तब्बा.
हे लिंबू.
लिंबू पीळ.
आमची घाई झाली गाईच, कारण की व्हिडिओ पण करायला भेटली, मॅच लागणार आहे आमची, त्यामुळे सगळी फटाफट फटाफट निघली.
लय आमची गडबड चालली आता, तिकडे मॅच लागली आणि आता आम्हाला अजिबात टाइम नाही राहिला, पटापट चाललो आम्ही, जास्त गडबड झाली आता.
हा तर आम्ही जातो आणि डायरेक्ट ग्राउंडवर तुम्हाला दाखवतो.
तत्पूर्वी ऐकूया डीजेला.
पोहोचलो आम्ही मैदानात आणि बघू शकता इथे मॅच आहे. मुख्य आता झाला रेडी, आम्ही रेडी व्हायचं बाकी आहो, आम्ही व्हाव नंतर रेडी.
करतो की आपण
इकडं मॅच चालू होती, नेरा विरुद्ध चांदई.
व्यासपीठावरून स्थानपन्न व्हायचंय. ही मॅच एक जबरदस्त आहे, कारण नेरे संघ जे आमचे मित्र समीरजी गाव ही स्पर्धा अनुभवताना भेटेल.
हरवला काही हरवला यांनी, कुत्र्यासारखी थंडी पडले नाही.
आणि वाघुर्ली गावातील जेवढे उद्योजक आहेत त्यांनी सांगितलं की उद्याच्या रात्रीमध्ये या मैदानावरती
हो बघा फालुदा खायला घसरले, काय बोलायचं याला. काही
चार भाकरी खाऊन बेलवली, चार भाकरी ऍसिडिटी झाले.
जागा कमी पडेल, कारण हायवा कॅचसाठी रोशनजी मोरे यांच्याकडून प्रत्येक हायवा
आता जरा थंडा थंडा खाता हो,
अच्छा, ठीक है, ठीक है.
असा कारण आहे त्याचा, थंडी किती नासू दे.
कॅचला स्टार्ट टू एंड पहिल्या मॅच पासून शेवटच्या मॅच पर्यंत.
पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे.
एक याला थंडी भरले, त्यांनी या शिंगा खायला घेतल्या गरम गरम.
सचिन मोरेसाठी हजार रुपयाचं पारितोषिक. आणि शेवटच्या चेंडूवरती ज्यांना षटकाराला गोल करताना हा सामना जिंकला त्याच्यासाठी देखील पाचशे रुपयाचं पारितोषिक गेलाय.
याला इकडं गरमी झाली आणि थंडा पियाला घेतले.
यष्टरक्षकाने या चेंडूला अडवलंय.
बघा गाईज
यष्ट्यांच्या मागे देखील एक सिनियर सिटीजन खेळाडू आहे,
काय याची मोठपणा चालल्या. आता आजूदा आल्यावर सांगता मग बरोबर त्याला बोलल.
अमित मुंडेला आपण पाहतोय.
एबीनी चट लावली सगळ्यांना, तर सगळ्या इकडे घेतली ऍक्सिम लोलवाला.
काल याच निर्णयामुळे पोंजे संघाला या स्पर्धेतनं बाहेर जावं लागलं. दोन धावांची पेनल्टी आहे, यापुढे लक्षात ठेवा.
याला तर पक्की थंडी लागत होती. इकडे बघ ना, इकडे बघ,
आणि जाताना संघाला आज आपण बघतोय सुपर सेव्हनचा हा प्रवास त्याच पेनल्टीच्या जोरावरती मिळालाय.
याने तर हरवला बाबा, काय बोलायचं याला.
तर तिथे जर ते थांबले असते तर आज ते कदाचित आपल्याला पाहायला मिळाले नसते.
संजीदा वाट बघतोय आईस्क्रीम कवा येतं आपली रोकवाला. इकडे घेतल्या आमची पोराई कपर घालाला, नाही हो छोट्या इकडे घालते कपर, बघू शकता तुम्ही ना. आता मग मी पण घालता.
बादशाह रेडी होता आपला, तर मॅच चालू होल ना.
फलंदाजी करणाऱ्या संघाला सर्कलचा नियम आहे, हे मात्र लक्षात असो.
झाले आता रेडी.
अशा वेळी अजयची गोलंदाजी जबरदस्त पाहायला मिळाली, फलंदाजाचा खेळ मात्र अपुरा राहिलाय.
आता आला आमचा भाई.
हा नक्कीच फलंदाजाचा खेळ अपूर्ण या ठिकाणी राहिला जातोय. नवीन फलंदाज अनिकेत ढोपरी मैदानाच्या आतमध्ये.
आणि हा फटका इथे मात्र आलाय सीमारेषेच्या अगदी पलीकडे, काऊ कॉर्नरच्या बाहेर ना ए वन क्वालिटीचा मोके पे मार.
गेले आमचे पोरा खेळाला.
गाईज, आलो घरी, पाच वाजले घरी यायला. काय नाही झाली मॅच, खेळलो आज, आज पण हारलो आम्ही. चला बाय बाय. असा होता आजचा आपला ब्लॉग. लाईक करा आवडले असेल तर, सबस्क्राईब पण करा. चला बाय बाय.